राष्ट्रवादीच्या विलीनीकरणासंदर्भात सुप्रिया सुळेंचं मोठं भाष्य. आधी दिल्लीत निर्णय होण्याचे संकेत, आधी राष्ट्र मग maharashtraचा निर्णय, सुप्रिया सुळेंचं भाष्य. सत्तेच्या गोळाभोवती जमा झालेले मुंगळे सत्ता जाताच निघून गेले. राष्ट्रवादीच्या वर्धापन दिन सोहळ्यात आमदार रोहित पवारांची अजित पवारांवर टीका. प्रदेशाध्यक्षपदासाठी नव्या चेहऱ्यांना संधी द्या, राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाच्या मेळाव्यात जयंत पाटलांची शरद पवारांकडे जाहीर मागणी. जयंत पाटलांच्या मागणीचा विचार करू, पवारांचं वक्तव्य. मंत्रिमंडळ बैठकीत नितेश राणेंच्या वक्तव्याचे पडसाद. शिवसेनेच्या मंत्र्यांकडून राणेंना जाब. मुख्यमंत्र्यांचाही राणेंना अशी वक्तव्य न करण्याचा सल्ला. मनसे नेते prakash mahajan यांनी नारायण राणेंविरोधात दंड थोपटले. राणेंनी चुकीच्या माणसाच्या कॉलरला हात घातला. संभाजीनगरमध्ये येऊन मारून दाखवा, महाजनांचं आव्हान. दम काय आहे ते पाहीन, राणेंचं प्रत्युत्तर. रेल्वे स्थानकावरील फूड पेपर स्टॉल हटवा, अन्यथा मनसे स्टाईलनं हटवू, मनसेचे नेते अविनाश जाधवांचा इशारा. धडक मोर्चानंतर रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे निवेदन सुपूर्द. लाडक्या बहिणींचा डेटा देण्याची आयकर विभागाची तयारी. उत्पन्न 2.5 लाखांच्या मर्यादेपेक्षा जास्त आहे का ते कळणार. ITR भरणाऱ्या लाडक्या बहिणी आपोआप अपात्र ठरणार. संभाजीनगरमधील उद्योजक santosh ladda यांच्या घरावरील दरोड्यात 30 किलो चांदी जप्त. एन्काउंटर केलेल्या amol khotkar नं कारमध्ये ठेवलेली चांदी पोलिसांकडून ताब्यात. 11वी प्रवेश प्रक्रिया पुन्हा लांबणीवर. पहिली यादी आज नाही तर 26 जूनला येणार. विद्यार्थी संघटना आणि पालकांकडून संताप व्यक्त.
Headlines brought to you by.